सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतीनगर परिसरात पतीनंच पत्नीचा धारदार हत्यारानं खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काजल प्रशांत येडके, वयवर्ष 28 असं मृत महिलेचं नाव असून सदरचा खून तिचा पती प्रशांत येडके यानं केला असून तो स्वतःहून पोलिसांमध्ये हजर झालाय. खुनाची घटना समजताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे पोलिसांसह घटनास्थळी दाखल झालेत. सांगली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी विमला यम यांनीही घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. मृतदेह ताब्यात घेऊन सांगलीतील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. अधिकचा तपास सांगली शहर पोलीस करतायत.
हां मॅडम.
आज दुपारी सांगली शहरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधला शांतीनगर या ठिकाणी एक मर्डरचे प्रकरण घडलेले आहे. मृत्यूचे नाव काजल एडके. तिच्या नवऱ्याने त्यांच्या बरोबर संशय असल्यामुळं तिला स्वतः मारलेले आहेत. आम्ही घटनास्थळावर पोहोचलेले आहेत. आता आरोपी ताब्यातला आहेत आणि पुढचा तपास आम्ही करत आहोत.